चला मंडळी नमस्कार. तर मना चॅनलवर तुमनं स्वागत छे. तर चला तुमले एक अ, सांगू म्हणतं, तुमना पा शेअर करू म्हणतं आपली यूट्यूब फॅमिली पा. ते एक ताईने कमेंट उनती माले, ते ताईनं काही नाव लिहित नाही मी, कारण कसं नाव लिहिलं तर आपले चांगलं नाही वाटत, त्यामुळे मी तुमले नाव नाही सांगू शकत. पण तुमले सांगस मी ती ताई काय कमेंटमा काय सांगेत बुवा असं. ताई मला असं सांगेत की तुम्ही ज्या स्वयंपाक बनवतस बुवा, तुम्ही जे असं आपलं साखरवाली वस्तू बनवतस बुवा तुम्ही, तर त्यांना मग तुम्ही काजू बदाम या वापर करत जा बुवा. पण तुमले तर माहितीच आहे ना आपलं गरीब ना घरमा काय राहस असं काजू बदाम तर नाही राहू शकतस एवढा, कारण तुमले पण माहिती आहे कितला महाग आहेतच त्या असं. आणि एक गोष्ट सांगस तुमले, मनपा रायनात तर ते बी मी तुमले सांगस आणि नाही रायनात ते पण मी तुमले सांगस. आता देखा तुम्ही म्हणा व्हिडिओ देख तसंच होतीन, तर ते ना मी जर भाजी करी तर जिरं रायनं ते पण सांगस, नाही रायनं ते पण सांगस, तेल टाक का तूप टाक ते नाही शे का टाकस ते बी मी तुमले सांगस. सगळ्या गोष्टी मी तुम्हाला समोर शेअर करस की असं काहीच दपाडत नाही मी, अशा कोणत्याच गोष्टी दपाडत नाही, जे ते मोकळे सांगस. तर जर तुमले मना बोलाना जर काही वाटस होई तर तसं मला कमेंटमा सांगू शकतोस तुम्ही, आणि कसं वाटणं काय वाटणं मन सांगेल ते पण मला कमेंट करीसन सांगा तुम्ही. ते मला एकच म्हणणं होतं, कारण कसं आपला काही नाही लिहावं इथलं मागानं, तर तुम्ही म्हणा एक व्हिडिओ देखच होई तर मन पाहुणा त्या येईल होता आठे पाहुणा त्या आठे काम करीत ना आपला गुजरातमा, ते मग कंपनीमा दिवाळीनी बोनस भेटणी, बोनस भेटणी तर त्यांना मा काजू बदाम सगळा दिवाळीना नाश्ता होता सगळं. मग त्या गयात गावले त्यातच टाकी घ्यात सगळं, तर त्यांना मा काजू बदाम सगळं होतं, मी तेवढं काढी लिहिन तर. आणि मग ते तुमले मी ते पण दाखाडं होतं काय काय निघणं होतं ते तुम्ही देखच होई ते चॅनलवर म्हणा. ते त्यांना काजू बदाम काय काय निघणं होतं, मग म्हणे सगळं काजू बदाम त्या यूज करा होतात म्हणे, नंतर ते जिथला होता तिथला म्हणे करात, कारण दोन चार प्रकारनं करत त्यांना मग टाका होतात, मी तो देखाडा होतात मी तुमले काजू बदाम बासुंदी मा त्यांना मग टाका होतात तेवढा. पण मग आते कसं आपला काय एवढं मागं नाही लिहावंच, कारण लिहावंच बी तर आपण केवढा ना लयतच दहा किंवा वीस रुपयानं लयतच, तुमले माहिती आहे सिटीना मामला कसा रास आणि खेडाना कसा रास. एक हिशोबे खेडावाला लवू शकतस पण सिटीवाला नाही लवू शकतस, कारण कसं जेन त्यांना पगारना हिशोब खाले काम रास आणि सिटीमा राहणं सोपं नाही, एवढं खेडामा राहणं चांगलं आहे. पण ते कसं आहे काहीतरी गोष्टी राहतीच त्यांनामुळेच माणूस सिटीमा आहेस, ते तुमले चांगल्या प्रकारे माहिती आहे. सिटीमा पंधरा आणि वीसना पगारा पुढे पगार राहत नाही, पण ते कसं अरेंजमेंट करणं पडत ते सिटीवालासले समजस.
आणि ज्यान जास्त पगार आहे तर त्या करू शकतात, पण आपल्यासारखं तर नाही करू शकत, कारण आपण पंधरा आणि वीस माच अरेंजमेंट करणं पडत सगळं, आपले घर भाडं, परत आपलं खावाना खर्च, सगळं पोरेसनं शिक्षण सगळं आपलं देखणं पडत. त्यामुळे आपला काही इथलं होत नाही. तर मी तुम्हाला पा सगळं शेअर करस, काय टाकस नाही टाकस, काही राहणं नाही बी राहणं ते पण मी तुम्हाला पा शेअर करस. तर तुम्ही असं नका म्हणा की तुम्ही वस्तू बनवतस बुवा, एक टाकतस एक नाही आहे आणि एक रास तर एक टाकतं नाही बुवा, सगळं टाकतस पण म्हणपा नाही रास, जेवढं रास मी तेवढं टाकस. तर तुमले कसं वाटस काय वाटस ते पण मला कमेंटमा सांगा. तर मी म्हणतं कसं सांगू काय नाही, पण म्हणे हा व्हिडिओ तुम्हासाठीच बनावा स्पेशल. म्हणतं चला आपलं यूट्यूब फॅमिली पा शेअर करू, तर आपण मग त्या सांगते ना आपले की कसं करा ना काय करा ना, मा तसं कमेंटमा तुम्ही सांगा. ते मी चुकीनं सांगी राहणू का बरोबर सांगी राहणू असं तुमले काय वाटस काय नाही ते पण सांगा माले. कारण मी तीन दिवस जाय नाही म्हण राहणू तू की व्हिडिओ टाको बुवा असं, एक विचार विरांता नाही टाको, एक विचार विरांता टाको असं. पण म्हणतं चला टाकू तर आपण आपली यूट्यूब फॅमिली काहीतरी सांगेन म्हणतं आपले, त्यामुळे मी हा व्हिडिओ तुम्हाला पा शेअर करा. ते मग कसा वाटणार व्हिडिओ तुमले आवडणं होई आणि जर काही चुकी वहिनी होई तर मला ते पण सांगा, आणि आवडणं होई तर लाईक शेअर नक्की करा. चला मग बाय.